नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला नारळाच्या अशा या करवंटीपासून खूप सुंदर अशी एक उपयोगी वस्तू बनवून दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुमच्याकडे अशी करवंटी असतील तर तुम्ही सुद्धा त्याचा असा वापर नक्कीच करा. आता या करवंटीवरती जो असा केसांसारखा भाग आहे तो आपण घासणीच्या साहाय्याने अशा पद्धतीने स्वच्छ करून घ्यायचा आहे. यासाठी येथे मी तारेची घासणी वापरलेली आहे. या पद्धतीने दोन्ही करवंट्यांचे आपण वरचे हे भाग स्वच्छ करून घेतलेले आहेत. आता या दोन्ही करवंटे आपल्याला जोडून घ्यायचे आहेत. त्यासाठी येथे मी मोल्डेड क्ले घेतलेला आहे. हा क्ले आपण दोन्ही एकत्र करून व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचा आहे. त्यासाठी याच्यातील दोन्ही समान भाग घ्यायचे आहेत आणि ते या पद्धतीने आपल्याला व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचे आहेत. आता याच्यातील थोडासा क्ले आपल्याला हातावरती घेऊन व्यवस्थितपणे अशा पद्धतीने चोळून घ्यायचा आहे आणि त्याची आपल्याला एक रिंग तयार करून घ्यायची आहे. अशा प्रकारची रिंग तयार करून छोटी करवंटी आहे त्याच्यावरती आपल्याला ही ठेवायची आहे. याच्यावरती ठेवून आता जी मोठी करवंटी आहे ती आपल्याला याच्यावरती चिकटवून घ्यायची आहे. चिकटवण्यासाठी या पद्धतीची रिंग करून आपण याला पॅक करून घ्यायचा आहे. राहिलेला क्लेसुद्धा आपण याच पद्धतीने बाजूला लावून घ्यायचा आहे, जेणेकरून ते व्यवस्थितपणे पॅक होईल. या पद्धतीने आता आपण दोन्ही करवंट्या जोडून घेतलेल्या आहेत. हे जोडल्यानंतर तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी ही वस्तू तयार झालेली आहे. आता याला आपल्याला कलर करायचा आहे. त्यासाठी येथे मी दोन कलर घेतलेले आहेत. एक पिंक आणि ब्लू कलर घेतलेला आहे. हे कलर आपण या पद्धतीने याला बाहेरच्या बाजूने लावून घ्यायचे आहेत. तुम्हाला याच्यावरती जे कलर लावायचे असतील ते कलर तुम्ही लावू शकता किंवा तुम्हाला जशी डिझाईन जसे कलर्स वापरायचे असतील ते तुमच्या आवडीनुसार लावू शकता, करू शकता. अशा पद्धतीने इथे मी याला कलर करून घेतलेला आहे. कलर करून झाल्यानंतर हा कलर आपल्याला सुकायला ठेवायचा आहे. कलर सुकलेला आहे. कलर आता सुकलेला आहे. याच्यावरती आता आपल्याला डिझाईन करायची आहे. त्यासाठी इथे मी छोट्या साईजचा ब्रश घेतलेला आहे. छोट्या साईजच्या ब्रशने आपण या पद्धतीने आपल्याला जशी डिझाईन करायची आहे तशी डिझाईन करायची आहे. येथे मला जशी डिझाईन करायची आहे तशी डिझाईन इथे मी करून घेत आहे. अगदी साधी सिंपल अशी डिझाईन याच्यावरती मी करून घेत आहे. तुम्हाला जशी डिझाईन करायची आहे तशी करू शकता. तुमच्या आवडीनुसार तुम्ही याला डेकोरेट करू शकता. अशा प्रकारे याच्यावरती कलर आणि डिझाईन आपण करून घेतलेली आहे. आता हा कलर आपल्याला सुकवून द्यायचा आहे. कलर सुकल्यानंतर याचा उपयोग आपण कसा करायचा आहे ते बघायचं आहे. कलर आता सुकलेला आहे, किती सुंदर दिसत आहे ते बघा. अशा पद्धतीने अशा या करवंट्या टाकून न देता त्याचा असा वापर तुम्ही नक्की करा. या करवंटीमध्ये मी झाड लावणार आहे. त्यासाठी येथे मी पाणी घालणार आहे. पाणी ओतलं तरी याच्यामधून पाणी खाली सांडणार नाही, कारण की याला होल नाहीत. त्यामुळे तुम्ही याच्यामध्ये पाणी घालून किंवा माती घालून सुद्धा झाड लावू शकता किंवा असेच हे तुम्ही पाणी चिमण्यांसाठी सुद्धा ठेवू शकता. खूप छान ही आयडिया आहे. येथे मी स्पायडर प्लांट घेतलेला आहे, ते आपण या पद्धतीने याच्यामध्ये ठेवायचं आहे. हे झाड आता याच्यामध्ये ठेवल्यानंतर तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसत आहे. अशा प्रकारे तुम्हाला जसे हे वापरायचं आहे तसे तुम्ही वापरू शकता. किती सुंदर दिसत आहे ते बघा. तुम्हाला ही आयडिया आवडली असेल तर तुम्ही सुद्धा नक्कीच ट्राय करून बघा आणि असेच टाकाऊपासून टिकाऊ वस्तूंचे व्हिडिओज बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. Thank you.